Vaman Mhatre foundation व जेके ग्रुप यांच्या माध्यमातून बदलापुरात अभिषेक यादव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व आदिवासी मुलांना भोजनाचं वाटप करण्यात आलं. वाढदिवस म्हटला की पार्टी आणि गाजावाजा हा आलाच, परंतु वामन म्हात्रे फाउंडेशनचे सदस्य असणारे अभिषेक यादव यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर याचं आयोजन एकोणावीस मार्च रोजी सकाळी दहा ते चार या वेळेत साईबाबा मंदिर, रमेशवाडी, बदलापूर येथे करण्यात आलं होतं. या शिबिराला मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी ज्ञानेश्वर म्हात्रे, वामन म्हात्रे, वरुण म्हात्रे, जगदीश कुडेकर, चेतनजी पातकर यांचीही प्रमुख उपस्थिती होती. आरोग्य शिबिरानंतर बदलापूर गावातील तळ्याची वाडी येथील आदिवासी बांधवांना जेवणाचंही वाटप यावेळी करण्यात आलं. शिबिराचा लाभ घेतलेल्या शेकडो नागरिकांनी या दरम्यान वामन म्हात्रे फाउंडेशनचे व अभिषेक यादव यांचेही आभार मानले व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बदलापूर रमेशवाडी परिसरात आपण बघतोय अभिषेक यादव यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असू द्यात, नेत्र अ, तपासणी शिबिर असू द्यात किंवा आरोग्य शिबिर असू द्यात, एकंदरीत अनेक शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय अ, शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे, युवा नेते अ, या ठिकाणी वरुणजी म्हात्रे, जगदीशजी कुडेकर, अनेक अ, मान्यवरांची खरं तर या ठिकाणी उपस्थिती आहे. आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, अ, तरुणाचा वाढदिवस आहे आणि तोही अ, पार्ट्या किंवा इतर वेगळ्या पद्धतीने साजरा न करता कुठेतरी सामाजिक भान ठेवत साजरा केला जातोय, काय सांगाल?
आज अभिषेक यादव अ, आमचा युवा कार्यकर्ता आहे, त्याचाच वाढदिवस आहे. पहिल्यांदा आपल्या माध्यमातून त्याला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. एक चांगली सुरुवात तरुणांनी करावी अ, असा एक आदर्श घेण्यासारखा उपक्रम अभिषेकने या ठिकाणी राबवलेला आहे. आमच्या फाउंडेशनच्या वतीने अभिषेकने त्याच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विविध आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केले आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, नेत्रचिकित्सा शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल. याकरता आज त्याने रमेशवाडी परिसरातील सर्व तरुण असतील, नागरिक असतील यांच्यासाठी अत्यंत हा अत्यंत महत्त्वाचा आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. वरुण म्हात्रे याच्या नेतृत्वाखाली ही सगळी मुलं या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीने चांगलं काम करत आहेत आणि मला एक आनंद, अभिमान वाटतोय की तरुण नेहमीच पार्ट्या आणि वाढदिवसाचा केक वगैरे कापून वाढदिवस अ, उलट्या अ, पद्धतीमध्ये साजरा करतात, पण एक आदर्श म्हणून अभिषेकने चांगली सुरुवात केली आहे. त्याला खरोखरच मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आहेत आणि नागरिक सुद्धा उपस्थित आहेत आणि त्याचा संकल्प आहे की किमान पहिल्या वाढदिवसाला पन्नास बाटल्या रक्त तरी या ठिकाणी जमा करून गरजू लोकांना त्याचा उपयोग भविष्यामध्ये होणार आहे. चांगला संकल्प केल्यामुळे त्याला मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
अर्थात आपण बघतोय वाढदिवसानिमित्त एक अ, अनेक शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. युवा नेते आपल्यासोबत असेल, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. कशा शुभेच्छा देता?
सर्वप्रथम मी अभिषेकला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आज रमेशवाडी परिसरात सुद्धा हेंद्रेपाडा, बॅरेज रोड येथील सर्व माझे युवा सहकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने, जेणेकरून सामाजिक दृष्टिकोनाने नागरिकांना काहीतरी मदत होईल यानुसार त्याने वाढदिवस, आरोग्य शिबिर असो, रक्तदान शिबिर असो, या माध्यमातून त्याने वाढदिवस साजरा केला आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि असंच कार्य करत राहू यासुद्धा शुभेच्छा देतो.
ज्यांचा वाढदिवस आहे आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, सर्वप्रथम शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि अ, वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला जातोय, काय सांगा?
आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने वामनदादा म्हात्रे फाउंडेशन यांच्या सौजन्याने आम्ही आज छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. रक्तदान शिबिर, नेत्र चिकित्सा वगैरे. वरुणदादा आणि ज्ञानेश्वर दादा हे पण आले, मला खूप बरं वाटलं माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मला फक्त असंच मला साथ द्या.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपली बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.